घटना आहे उर्वशीची. उर्वशी सत्यनारायण वैष्णव सत्तावीस वर्षाची एक हसरी मन मिळाऊ तरुणी, जिचं जीवन संघर्षाने भरलेलं होतं, पण तिच्या स्वप्नांमध्ये मात्र भरभराट होती. ती कोपरखैरणे येथील एका बारमध्ये काम करत होती. अनेकांना तिचे काम नकोसे वाटायचे, पण तिला जगायचं होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी ती रात्रीचं काम करायची आणि दिवसभर थकलेलं शरीर शरीराला विश्रांती देत होती. तिच्या चेहऱ्यावर सतत एक आशेचा किरण दिसायचा. तिच्या प्रेमाचे प्रतिबिंब रियाज समद खान, घनसोलीत जिम ट्रेनर म्हणून काम करणारा देखना हसरा आणि दिलखुलास व्यक्ती. त्याच्या दररोजच्या बारमधल्या भेटीमधून उर्वशी आणि त्यांचं नातं घट्ट होत गेलं. प्रेमाचं सुंदर स्वप्न उर्वशीच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. ती त्याच्यावर जीवापाड प्रेम करू लागली, पण ती जे स्वप्न पाहत होती त्याच्या मागे फसवणुकीचा डाव रचला जातो हे काही महिन्यापासून उर्वशी आणि रियाजच्या नात्यात जवळीक वाढत गेली. तिला तो तिच्या आयुष्याचा आधार वाटत होता, पण तिच्या मनात लग्नाचे स्वप्न फुलत असताना रियाजला हे नातं नकोसं झालं होतं. तिच्या प्रेमाचा त्याला कंटाळा येऊ लागला. तो केवळ क्षणिक आकर्षणासाठी तिच्या सोबत होता, पण उर्वशीला त्याच्यासोबत भविष्य हवं होतं. गेल्या काही आठवड्यापासून ती त्याच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होती. रियाज आता आपण नातं पुढे न्यावं, मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं असं ती वारंवार म्हणायची, पण त्याला हे नातं संपवायचं होतं. त्यानं अनेकदा टाळण्याचा प्रयत्न केला, पण उर्वशी काय केल्या माघार घेत नव्हती. शेवटी तो एका निर्णयावर आला. तिला कायमचं संपवायचं. रियाज हे एकटा करू शकत नव्हता, म्हणून त्यानं आपल्या मित्र इम्रानला सोबत घेतलं आणि त्यांनी एक काळ रात्रीचा कट टाकला. तेरा डिसेंबरची तारीख तिच्या स्मृती उर्वशीच्या घरच्यांच्या काळजावर कायमचा ओरखडा उमटून गेली. रियाजनं उर्वशीला फोन केला, चल तुला एक सरप्राईज द्यायचंय. तिच्या डोळ्यात आनंदाची चमक उमटली. तिला वाटलं की कदाचित आज रियाज तिला लग्नाचा प्रस्ताव देईल. रात्री ती त्याच्या गाडीत बसली. एक लाल रंगाची बोलेरो. तिला कल्पना नव्हती की ही गाडी तिच्या मृत्यूची साक्षीदार ठरणार आहे. गाडी सुरू झाली आणि पनवेलच्या दिशेने मार्गक्रमण करू लागली. रियाज आणि इम्रान शांत होते. उर्वशी गप्पा मारत होती, तिच्या स्वप्नांची उजळणी करत होती, पण तिला हे माहित नव्हतं तिच्या स्वप्नांना काही क्षणातच काळोख झाकून टाकणार आहे. गाडी निर्जन भागात पोहोचली. अंधाराची दाट चादर पसरली होती. रस्त्यावर शांतता होती. त्या शांततेत अचानक एक आवाज घुमला, धाड. रियाजन तिच्या गळ्यात रस्सी अडकली आणि उर्वशीच्या डोळ्यात अचानक भीती दाटून आली. ती विव्हळली. तिने वाचण्यासाठी प्रयत्न केला, पण दोघांच्या ताकदीसमोर ती हतबल झाली. रियाज, मी तुझ्यावर प्रेम करते, मला सोडून दे. तिचा आवाज थरथरत होता, पण त्या आवाजातली भीती, वेदना, प्रेम काहीही रियाजपर्यंत पोहोचलं नाही. त्याने तिचा गळा अधिक आवळला. तिच्या हातांची हालचाल मंदावत गेली. डोळे मोठे झाले आणि काही क्षणातच तिचा देह निश्चल झाला. रियाज आणि इम्रान उर्वशीचा मृतदेह कारच्या मागच्या सीटवर टाकला.
आता प्रश्न होता, या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची? त्यांनी गाडी चालवत पनवेलमधील धामणी गावाच्या दिशेने मोर्चा वळवला. मध्यरात्रीच्या काळोख्या वातावरणात जेव्हा सगळीकडे शांतता होती, त्यांनी उर्वशीचा मृतदेह गाडी नदीच्या पात्रात फेकला आणि गुपचूप निघून गेले. दुसऱ्या दिवशी नदीच्या काठावर एक मृतदेह आढळला. चेहरा सुजलेला, शरीर निश्चल, पोलिसांनाही कुठलीही ओळख पटवता येईना. तिच्याजवळ एकमेव पुरावा होता, तिच्या पायातील एक चप्पल, ज्यावर एक विशिष्ट लोगो होता. सीसीटीव्ही फुटेज मिळालं आणि तपासाच्या दिशा स्पष्ट झाल्या. अखेर पोलिसांनी त्या दुकानात जाऊन तपास केला जिथून उर्वशीने चप्पल विकत घेतली होती. त्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी रियाज आणि इम्रानला अटक केली. रियाज आणि इम्रान पोलिसाच्या चौकशीत गडगडले. त्यांच्याकडून सर्व कबुली जबाब मिळाले. पण उर्वशी मात्र कधीच परत येणार नव्हती. तिची एक चूक होती, तिने चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला. त्या विश्वासानं तिला मृत्यूच्या दारात ढकलले. या घटनेतून आपण काय शिकावं? ही घटना फक्त एका मुलीच्या हत्येची नाही, तर एका फसवलेल्या विश्वासाची, प्रेमाच्या नावाखाली झालेल्या विश्वासघाताची आहे. उर्वशीला प्रेम हवं होतं, पण तिला तिच्या प्रेमातून मृत्यू मिळाला. राग आणि स्वार्थ कितीही मोठा असला तरी कुणाचं आयुष्य काढून घेणे कधीच योग्य ठरत नाही. उर्वशीची विश्वास तिच्या मृत्यूचं कारण ठरला. कोणावरही विश्वास ठेवण्याआधी त्याच्या मनातील सत्य जाणून घेणे आवश्यक आहे. प्रेम आणि मोह यात फरक आहे. रियाज उर्वशीवर प्रेम नव्हतं, केवळ एक क्षणिक आकर्षण होतं. पण उर्वशीनं ते प्रेम समजलं आणि त्यातच आपलं संपूर्ण आयुष्य वाहून घेतलं. कधी कधी आपल्या प्रेमासाठी आपण जीव टाकतो, पण खरं प्रेम कधीच जीव घेणं नसतं. उर्वशीनं प्रेमाच्या आंधळ्या विश्वासानं स्वतःचं जीवन गमावलं, पण तिची कहाणी मात्र इतरांसाठी एक मोठा धडा ठरू शकते. विश्वास ठेवा, पण डोळे उघडे ठेवा. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा.